सांगलीतल्या ओबीसी मेळाव्यातून chhagan bhujbal यांनी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांना लक्ष्य केलं. 288ची भाषा करतो, अगोदर 88 तर उभे कर, मैदानात ये, हिंमत असेल तर निवडणूक लढव. 288मध्ये राखीव जागा आहेत हेही याला कळत नाही. जरांगे मोठा अक्कल प्राणी आहे, अशी घणाघाती टीका chhagan bhujbal यांनी केली आहे. परवा म्हणे त्यांना भोवळ आली. परमेश्वराकडे मी प्रार्थना करतो त्यांच्या तब्येतीला आराम मिळो, परमेश्वरा बुद्धी दे आणि आरोग्य दे, असा टोलाही भुजबळांनी जरांगे पाटलांना लगावला. सध्या महाराष्ट्रात छत्रपतींचं नाव घेतात आणि आपल्याच लोकांवर हल्ले केले जातात. ओबीसी आमदाराच्या घरावर, हॉटेलवर हल्ले केले. महाराष्ट्र वाचवायला पाहिजे, नाहीतर महाराष्ट्र लुळा पांगळा होऊन जाईल, असं भुजबळ म्हणाले आहेत. तुम्हाला आरक्षण पाहिजे, कायद्याने जे काही असेल ते घ्या, आम्ही वेगळं काही मागितलं नाही. सर्वांनीच कुणबी व्हायचं आहे तर महाराष्ट्रात मराठा राहणार का नाही? जरांगे एकटेच भाषण करतात, पण आम्ही सर्वांना बोलायला देतो, सगळ्यांना समान वागणूक देतो. आम्ही एका जातीचं नाही तर वर्गाचं प्रतिनिधित्व करतो. तुम्ही शिवाजी महाराजांचं नाव घेता आणि घरावर हल्ले कशासाठी करता, असं वक्तव्य chhagan bhujbal यांनी केलं आहे. आम्ही 54% आहोत, करा आमची जनगणना, मोजा आमची डोकी. आता परत एकदा लढाईची वेळ आली आहे. ओबीसीमधून आरक्षण देणं शक्य नाही म्हणजे नाही. शिंदे फडणवीस अजितदादा यांनी ओबीसींना धक्का लागणार नाही म्हणून जाहीर केलं. तुम्हाला कोणीच आरक्षण देणार नाही, विचारा sharad pawar, उद्धव ठाकरेंना. मराठ्यांना कोणीच कुणबीमधून आरक्षण देणार नाही. sharad pawar, उद्धव ठाकरे, काँग्रेसच्या पुढाऱ्याला विचारा, ओबीसीमधून आरक्षण देणार का? मग कोणीच देणार नसतील तर मग आम्हाला का टार्गेट करता, असा सवाल भुजबळांनी विचारला आहे. सगळे सोयऱ्यांना आरक्षण देणे शक्य नाही, द्यायचं असेल तर 8.5 लाख हरकतींवर सुनावणी घ्या. उगाच आमच्यावर शंख फोडतात. आम्ही शांत आहोत, कायद्याने चालणारे आहोत. पवारसाहेबांना भेटायला गेलो, 2 तास बसलो म्हणून माझ्यावर टीका केली. मी 2 नाही 10 तास बसेल. गोरगरिबांच्या संरक्षणासाठी मी पवारसाहेब, राहुल गांधी, मोदींकडे जाणार असल्याचं भुजबळ म्हणाले आहेत.